एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका पाण्याच्या मिश्रणामध्ये 20% मीठ होते, त्यातून 25 किलो पाण्याची वाफ झाल्यानंतर त्या मिश्रणामध्ये 30% मीठ आहे, तर मूळ मिश्रणाचे वजन किती लिटर असेल असं म्हटलेलं आहे. बघा, प्रश्न दिसताना तुम्हाला थोडासा टफ वाटू शकतो. काही शिक्षक लोक तुम्हाला एक्सच्या पद्धतीने सोडवतील, तर आयुष्यामध्ये प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये सगळ्यांची वाट कोणी लावली असेल म्हणजे अर्ध्याच्या वर लोक एक्सच्या गोष्टीमध्ये अडकलेले आहेत. तुमची पण कोणीतरी एक्स असेल, ठीक आहे, किंवा तुमचा पण कोणीतरी एक्स असेल, तर आपण त्या एक्सला इथे कट मारूया, कारण की एक्स हा खूपच त्रासदायक असतो माणसाच्या आयुष्यामध्ये. तर ठीक आहे, आपण डायरेक्ट जाऊया तुम्हाला शॉर्ट ट्रिकने. आता ह्याच्यामध्ये तुम्ही दोन पद्धतीने याला सोडू शकता. तुम्ही कसंही सोडवलं तरी उत्तर सेमच येणार आहे आणि दोन्ही पद्धती ऑलमोस्ट सिमिलर आहेत, त्याच्यामुळे इथे कन्फ्युजन होणार नाही. त्याच्यामुळं पहिली स्टेप बघा किंवा दुसरी स्टेप, दोन्ही स्टेप तुमच्या फायद्याच्या ठरतील. बघा, एका पाण्याच्या मिश्रणामध्ये 20% मीठ होतं. मी डायरेक्ट लिहितो की इथे 20% मीठ होतं त्यांचं, ठीक आहे, किती त्यांचं जे काही मिश्रण होतं सुरुवातीचं, ठीक आहे, इनिशियल. त्याच्यानंतर काय, त्यातून 25 किलो पाण्याची वाफ झाली. किती? 25 किलो पाण्याची वाफ झाली. मग पाण्यात समजा पूर्णच पाणी 25 किलोचं पाणी आहे, मग त्याच्यात मीठ आहे का वाफ झालेलं ह्याच्यामध्ये? तर ऑब्व्हियसली काय आहे त्याच्यामध्ये, पाणीच आहे. मीठ आहे का? तर मीठ नाही आहे. म्हणजे पाणी किती आहे? 0%. बघा, इथे घेतलं मी मिठाचं पर्सेंटेज, उडालेलं मिठाचं टक्के, उडाले मिठाचे टक्के. इथं किती लिटर उडालं? तर इथं 25 लिटर उडालं. इकडचं मिश्रण आपल्याला माहिती आहे का? तर आपल्याला माहिती नाही, मी सध्या टेम्पररी एक्स मानतो त्याला, ठीक आहे. उडालेलं पर्सेंटेज, ह्याच्यामध्ये मीठ आहे का? इथे मीठ होतं 20%, इथे मीठ 0% आहे. पण हे उडाल्यामुळं मिश्रणामध्ये मीठ किती राहिलं आहे? तर 30% मीठ राहिलं आहे, 30% मीठ राहिलं आहे. तर आपण इथे काय करूया, मिक्सचर ॲलिगेशन पद्धतीचा वापर करूया. मिक्सचर ॲलिगेशनमध्ये पद्धतीमध्ये आपण काय करतो, तिरकस वजाबाकी करतो. तिरकस वजाबाकी म्हणजे 30मधनं 0 गेले, 30 राहिले, 30मधनं 20 गेले, खाली किती राहिले, 10 राहिले. हा 0 हा 0 कटला, 3:1 हे गुणोत्तर आलेलं आहे. मग एक ह्याची किंमत काय दिलेली आहे की एक जो मिश्रण आहे तो किती आहे, 25 लिटर आहे. जी पाण्याची वाफ झालेली आहे ती 25 लिटरची आहे. तर सुरुवातीला बघा 20% मिठामध्ये सुरुवातीला मिश्रण किती होतं असं म्हटलेलं आहे, तर मूळ मिश्रणाचे वजन किती? तर सुरुवातीचं जे मिश्रण आहे ते 3 एककाचं आहे. 1 बरोबर 25, तर 3 बरोबर किती? तिरकस गुणाकार करा किंवा 1ची किंमत इथे डायरेक्ट 25ने गुणलं तरीही तुमचं उत्तर काय येणार आहे, 75 लिटर. ठीक आहे, ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत काय, तुम्ही याला उलटं पण सॉल्व्ह करू शकता. उलटं म्हणायचं काय, तर ठीक आहे, असं समजा, हे सध्या मिटून टाकतो.
असं समजूया की पहिले तुमच्याकडं मीठ होतं, ठीक आहे, मीठ होतं. आता हे पाण्याची वाफ झाली बघा, हे पाण्याची काय झालं, पाण्याची काय झाली, वाफ झाली 25 किलो. पण आपण समजूया की पहिले जे तुमचं बिना म्हणजे हे वाफ न होता तुमच्याकडे मिठासहित जे मिश्रण होतं ते 30% होतं सुरुवातीचं मिश्रण. नंतर काय केलं तुम्ही, इथं मीठ होतं बरं का, हे मिठावरती सोडवतोय आपण, पूर्ण गणित मिठावरती सोडवतोय. आणि हे मिश्रण तुम्हाला माहिती का, तर मुळीच माहिती नाही आहे. मग हे मिश्रण आहे समजा एक्स. आता काय केलं तुम्ही, हे पाण्याची वाफ न होता असं समजा की त्याच्यामध्ये पाणी टाकलं तुम्ही, किती, 25 किलो. मग ह्याच्यामध्ये मीठ टाकताय का तुम्ही, 25 किलो पाणी टाकत आहात. वाफ झाली म्हणजे काय, आपण समजूया की त्याला पाणी टाकलं त्याने, किती, तर 25 किलो. मग ह्याच्यात मीठ आहे का, तर मीठ बिलकुल 0%. किती मीठ आहे पाण्यामध्ये, तर 0% मीठ आहे. मग ह्यांचं मिश्रण किती झालं, 20%. 20% बरोबरमध्ये लिहिलं, ठीक आहे. मग इथं तिरकस वजाबाकी केली, किती येणार आहे, 20मधनं 0 गेला, इथे 20 येतील, 30मधनं 20 गेले, खाली राहिले 0. मग एक, मग हे पाणी किती टाकलं होतं तुम्ही, 25 लिटर, ठीक आहे. मग हे गुणोत्तर आलं 2:1 बरोबर किती, 1 बरोबर 25 लिटर. आणि सुरुवातीचं सॉरी हे मिश्रणातलं शेवटचं मिश्रणातलं किती होतं, तर मिश्रणामध्ये 30% मीठ कधी होतं, तर 2 एकक असताना. मग 2 1 बरोबर 25, तर 2 बरोबर किती, 50. आणि तुम्हाला मिश्रण कधीचं विचारलं आहे, तर मूळ मिश्रण विचारलेलं आहे. मूळ मिश्रण कधी होतं तुमचं, तर तुम्ही पाण्यामध्ये 20% मीठ होतं त्यावेळेस. मग 20% कधी झालं, हे 2 आणि हे 1 मिळून मूळ झालेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की एकूण 3 एकक ज्यावेळेस तुमच्याकडे मिश्रण होतं, 2 आणि 3, 2 आणि 1, 3 एकक, तर 3 एकक बरोबर किती, 1 बरोबर 25, तर 3 बरोबर किती, तर डायरेक्ट x बरोबर किती येणार आहे, 3 गुणिला 25 म्हणजे 75 लिटर हेच तुमचं उत्तर असणार आहे. तर आता आयुष्यातला x काढला आपण, ठीक आहे, सॉरी गणितातला x काढला, तसं तुम्ही तुमच्या आयुष्यातला काढला तर तुमचं आयुष्य सुखकर होऊ शकतं. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला बिनधास्त तुमचे प्रश्न मला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथं मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करतो आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.